नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि यवतमाळ येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू जास्तीत जास्त कापूस भाव आहे 7130 रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे 7025 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सेलू येथे 7070 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ. शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे नंबर 1 क्वालिटी कापसाला 6900 ते 6950 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.